हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे बघा बुधवार आणि बुधवार गुरुवार गुरुवारपर्यंत, सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार तीन दिवस शक्यतो आपल्याला जास्त करून प्लॅन्टचं काम करता येत नाही, कारण तिथं इलेक्ट्रिक इश्यू आहे आणि दिवसाची लाईट जरा कमी असते. शुक्रवार शनिवार रविवार दिवस पाळीची शेतातली लाईट असते, त्यामुळे तिथं आपल्याला इलेक्ट्रिसिटीची लाईट पोचते. त्यामुळं शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवसात जेवढी कामं असतील तेवढी ऑर्डरची आपल्याला कंप्लीट करायला लागतात. सकाळपासून बघा आज पॅकिंग बऱ्यापैकी आवरलेलंच तिचं घेतलं आहे मी शूट, मी तुम्हाला दाखवीनच थोडंसं. ताक पण दिले, दोनशे तीनशे बॅग आपल्या नॉर्मली दिलेत, टोल नाक्याला लागतात तेवढ्या, आणि ताक पण दिले एक पा दहा बारा लिटर करून दिले पॅकिंग. आणि आता स्वयंपाक लागले मी करायला. बारा वाजत आले असतील, स्वयंपाक चालला आहे माझा. आजचा स्वयंपाक बघा काय काय आहे ते. भाकरी बनवायच्या चालू आहे, बाजरीची भाकरी आणि आमटी आपल्याला शेवग्याची. आता शेवग्या आपला सपोज तोपर्यंत झाडाचा शेवग्याची आमटी जास्त करून खायला पाहिजे. बघा परत एकदा रिपीट, रात्री पण शेवग्याची आमटी होती, आत्ता पण शेवग्याची आमटी. फ्रेश फ्रेश आहेत तोपर्यंत शेंग्यांची आमटी ह्या छान लागते आणि आयुर्वेदिक असते, शरीरासाठी शेवगा उपयुक्त आहे म्हणून करायचा आपला. आणि बघा आता सुकी भाजी काय बनवायची. दिवसभराचं रुटीन मी दाखवायचा प्रयत्न करेनच तुम्हाला, जेवढं मला शक्य होईल तेवढं. लास्टच्या ह्या दोन भाकरी बघा मी थोड्या जाड जाड आणि मोठ्या बनवत असते, कारण रॉकीसाठी आपल्याला रॉकीसाठी मी बनवत असते. रॉकीसाठी ह्या भाकरी जाड जाड आहेत, ह्या बनवते मी. आणि आता बाजरीचा एंड एंड होणारच आहे, कारण आता उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यात शक्यतो उष्णतेचा पदार्थ आहे बाजरी, त्यामुळं उष्णता खूप असते. तर बाजरीचा एंड होणारच आहे. थोडंसं पीठ शिल्लक राहिले, बाजरी आता बंदच करणार आहे मी, बाजरीची भाकरी बनवायची. इकडं बघा ही खूप सारी भांडी पडलेत. आता बाहेर ऊन आहे खूप आणि आपल्या दारात समोरच ऊन येते ओट्यात आपल्या, जिथं कोबा आपल्या भांडे घासायच्या. आणि किचन कट्ट्यावरती बेसिनमध्ये जर घ-, घासायची म्हटली भांडी तर खूप भांडे आहेत, खूप वेळ लागणार, पाय दुखणार खूप. आता सावल्यानंतरच मी तिथं भांडे घासत बसणार. आता इथं मी बाहेर भांडे घासत असते, पण आत्ता खूप ऊन आहे बसायला पायरीवरती आणि जागेच्या अभावामुळं हे असं आहे. आणि बेसिनमध्ये उभारून जर घासायचं म्हटलं तर खूप वेळ जाईल, म्हणून मी थांबणार आहे थोडा वेळ सावली येईपर्यंत. खूप सारे भांडे आहेत, जास्त भांडे असल्यानंतर मी इथं बाहेरच भांडी घासते.
साडेबारा वाजले दुपारचे आणि आजच्या जेवणाचा मेनू बघा काय आहे. गवारची शेंग, बाजरीची भाकरी, शेवग्याची शेंग आणि लोणचं, भात. या सगळेजण जेवायला. साडेबारा वाजले दुपारचे आणि लस्सी पॅकिंग आत्ता आणि दुसऱ्या वेळेस चालू केले आता. ही ही बघा बारा मार्च लस्सी पॅकिंग आता करून घ्यायचं. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. रात्रीचे साडेसहा वाजलेत आणि दुसऱ्या दिवशी पण आज शेतातलं काम आपलं चालूच आहे. तण चाललंय सगळं वेचून घ्यायचं, कारण संध्याकाळी पाणी द्यायचं आपल्याला रानाला आणि कोथिंबीर नाहीतर उन्हानं खराब होऊन जाईल, सगळी वाळून जाईल म्हणून. चाललंय बघा. मिस्टर पण लागले तिकडं पुढं, माझ्या पुढनंच यायला लागलेत आणि माझं पण चाललंय इकडं तण सगळं वेचून घ्यायचं. हे बघा असं तण सगळं वेचून घ्यायचं चाललंय. वेचून वेचून ठेवले, आता नंतरही सगळं भरून टाकायचं आहे. भरून टाकायला कधी वेळ मिळतोय बघा, प्लॅनच्या कामातून आणि ऑर्डरच्या कामातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण वेचून टाकायचं आहे. ही असली भाजी सगळी आली माठाची सगळी. ही बघा फ्रेश, ही अशी फ्रेश अशी ही भाजी सगळी उगवली आणि कोथिंबीर आपली अशी एवढी एवढी एका पानावरती आल्या. त्याच्यातच ही छोटं छोटं तणही सगळं काढून घ्यायचं चाललंय. असं वेल उगवले ते सगळे. आता किती वेळ काम राहते चालू आपलं बघूया. आता साडेसहा वाजले, चार वाजता आलोय आम्ही. थोडं लवकरच आलोय पण ऊन खूप आहे, ऊन आणि ग उष्णता खूप आहे. हे बघा असं सगळंही वेचून घ्यायचं चाललंय. सरळ बसून भांगलता पण येत नाहीये कारण कोथिंबीर आहे मधी, त्यामुळे. हे असं चाललंय सगळं तण काढून घ्यायचं. मिस्टरांचं चाललंय इकडे हे करून घ्यायचं. आले रान संपत एवढी एकच राहिले सरी, एवढी दोन चार वाकोरी फक्त राहिले ते हे करायची, तण काढून घ्यायचं. आणि सगळं रान आपलं आज संपलंय, घाण काढून तण काढून. आता पाणी लावायचं संध्याकाळी, संध्याकाळची लाईट असत्या नंतर शुक्रवारी, कारण कोथिंबीरला पाणी देणं गरजेचंच आहे, त्यामुळे संध्याकाळी आज लावायचं आहे पाणी.
कालसारखंच चंद्र बघा आज पण छान आला आहे किती. आणि व्ह्यू बघा सगळा गहू आहे इकडं पाठी आमच्या पलीकडं. रात्रीचा व्ह्यू बघा रानातला, खूप छान आणि फ्रेश वातावरण आहे. फक्त उष्णता खूप आहे, त्यामुळे गरम खूप होते. खूप म्हणजे खूप गरम व्हायला लागले. होळीत आता सगळी थंडी संपणार आणि खूपच उष्णता वाढणार. खूप सारी उष्णता आहे. चला तर मग आता घरी जाऊया, स्वयंपाक पण बनवला पाहिजे जाऊन. रात्रीचे साडेसात वाजलेत आणि आता सगळं फायनली आपलं झालंय सगळं रानातलं काम आणि आलोय बघा घरी. हातपाय धुते, फ्रेश झाले, चहा जरा घेणार आणि मग स्वयंपाकाला आता सुरुवात करणार. बघूया आजचा स्वयंपाक काय करायचा, आजचा मेनू काय करायचा ते. चहा ठेवलाय मी, चहा दाखवते मी तुम्हाला. चहा उकळलाय, त्याच्यात दूध घालून घेणार आणि चहा घेणार आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करणार. रात्रीचे सव्वा आठ वाजलेत आणि हा बघा माझ्या चुलत सासूबाईंच्या शेतातला मी येताना मला त्यांनी एक पालक दिलाय खूप सारा. आणि आजचा आता आजची रेसिपी बनवणार आहे मी पालक पनीर. त्यासाठी पूर्वतयारी चालली आहे. इकडं कुकर पण चाललाय माझा, कुकर लावला इकडं. आणि इकडे पालक पनीरची तयारी पण चालली आहे माझी. खूप सारा फ्रेश असा पालक आहे, त्याची मी पालक पनीर बनवणार आहे. मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करेनच. पालक सगळा मी चिरून घेतला आहे. आता मी धुवून स्वच्छ सगळ्यानंतर मी शिजवत टाकणार आहे. आणि इकडे पा पनीरसाठी लागणारं साहित्य बघा, टोमॅटो घेतले दोन मी मोठी, कांदे घेतले दोन, लसूण घेतला आहे, पनीर मसाला आणि खडे मसाले मी वापरणार आहे. जेवढे अवेलेबल आहेत तेवढे मी खडे मसाले वापरणार आहे. आणि मिरची. पालक मी आता हा उकडत टाकलाय, एक उकळी काढून घेणार आहे मी आणि नंतर मग मिक्सर मिक्सरला लावून घेणार आहे. पनीर पालक पनीरसाठी लागणारं साहित्य बघा, कांदे घेतले दोन तीन कट करून, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, अद्रक संपले आणि सुहानाचा पनीर मसाला थोडासा आहे तो मी वापरणार आहे. तेजपत्ता ती मी फोडणीसाठी वापरणार आहे. आणि इकडे हे आईस क्यूब घेतलेत मी. आणि पनीर माझा पालक झाला आहे वाफलून उकडून झाला आहे. पाण्यात मी ह्या थंड पाण्यात पनीरचे आईस क्यूब टाकणार आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये पनीर पालक टाकणार आहे मी. हे सगळे बघा मी आईस क्यूब ह्याच्यात टाकून घेतले आणि हा मी पालक आता बंद करून ऐंशी टक्के जवळजवळ शिजला आहे आणि ते मी त्या थंड पाण्यात टाकणार आहे, कारण पालकचा कलर बदलू नये म्हणून आपण बर्फाच्या पाण्यात पालक टाकायचा आहे. जर बर्फाच्या पाण्यात किंवा थंड पाण्यात बर्फ नसेल तर थंड पाण्यात टाकला तरीसुद्धा चालतोय, त्यामुळे कलर ह्याचा चेंज होत नाही. हा ग्रीन कलर असाच राहतोय, हिरवा कलर.
आणि इकडं माझा भात पण बनवून झाला. याच्याबरोबर मी रोट्या आणायला सांगितल्यात, कारण खूप कंटाळा आला आहे रानातलं आपलं काम चालू होतं त्यामुळे. पाच मिनटं मी असंच ठेवणार आणि ह्याची प्युरी करून घेणार मिक्सरच्या भांड्यात. तोपर्यंत मी कांदा टोमॅटो तेलामध्ये फ्राय करून घेते, भाजून घेते मी तोपर्यंत. पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतले आणि त्याच्यात मी हा कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे सगळं फ्राय करून घेणार आहे थोडंसं आणि मग प्युरी बनवणार आहे त्याची. आणि त्याच्यात मी ही तेजपत्त्याची ही दोन चार पानं आहेत ती पण टाकून घेणार आहे. आणि ही दोन बदाम फूल पण मी टाकणार आहे त्याच्यात. दालचिनी संपली आहे आपली खड्या मसाल्यातली, त्यामुळे आता मी दालचिनी त्यात नाही टाकून घेणार. दालचिनी स्किप आपण घालू पण शकतो, नसली तर नाही घातली तरी सुद्धा चालते, स्किप केली तरी सुद्धा काय हरकत नाही. गोल्डन ब्राऊन रंगावर कांदा जरासा फ्राय झाला की आपण त्याच्यात टोमॅटो हा सगळा, दोन टोमॅटो घेतलेले मी, पण मोठा आहे खूप टोमॅटो म्हणून मी एकच टोमॅटो वापरणार आहे. लसूण या सगळ्याची मी ग्रेव्ही बनवून घेणार आहे. त्याच्यात मी आता टोमॅटो पण टाकून घेतले. थोडासा मऊ मऊसूद झाला की आपण काढून घेणार आहे सगळे आणि जी प्युरी बनवून नंतर वापर करणार आहे त्याचा. सगळं ही मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतले बघा. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण सगळं काढून घेतले, तेजपत्ता, बदाम फूल. आता मी याची प्युरी बनवून घेणार आहे. कांदा टोमॅटोची माझी प्युरी बनवून झाली. आता मला फक्त पालकची प्युरी बनवायची. ही अगोदर मी मस भांड्यातून काढून घेणार आणि पालकची प्युरी बनवून घेणार. ही इकडं आपली ग्रेव्ही भाजून भाजून घ्यायची चालली आहे. इकडं हे बघा पालकची प्युरी किती फाईन पेस्ट झाली आपली आणि कलर किती हिरवा राहिला आहे. थंड पाण्यात टाकल्यानंतर बर्फाचा कलर चेंज होत नाही याचा, खूप छान कलर राहिला आहे बघा. हे बघा हिरवागार एकदम ॲडिशनल कलर केल्यासारखा दिसतो. मी कायम प्रत्येक पनीरच्या डिशला खवा वापरते आणि आपला प्लॅनचा खवा असल्यामुळं मी खवा वापरते. तुम्ही नाही वापरला तरी चालेल, स्किप केले तरी सुद्धा चालेल, पण खव्यानं खूप छान टेस्ट येते. एकदम हॉटेल स्टाईल आपलं पनीरच्या सगळ्या रेसिपीज होतात. हॉटेलमध्ये प्रत्येक पनीरच्या डिशमध्ये खवा हा असतोच.
थोडंसं मी लाल तिखट घालणार आहे. हिरवी मिरची मी याच्यात घातल्या, पण आता याच्यात थोडंसं लाल तिखट ॲड करणार आहे. आणि महत्त्वाचं सगळ्यात पनीर. पनीर मी घ्यायचं मी आत्ता विसरलेली, मी तळून नाही घेणार, आता डायरेक्ट टाकणार आहे पनीर, कारण आपलं पनीर खूप छान आहे, मलई पनीर आहे, त्यामुळे फुटायचे काय प्रश्नच येत नाही. त्याच्यात मी थोडंसं लाल तिखट आणि थोडा काळा मसाला आपला घरचा घालून घेतला. आणि ह्याला बघा आता हे कडेने सगळं तेल रिलीज झाले, तेल सुटले बघा. आता आपण ह्याच्यात प्युरी आपली सगळी टाकून घेणार आहे. आणि सगळं ऑल मिक्स करून घेणार आहे. थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडंसं साखर आपण गोड ह्याच्यात घालू शकतो. चला बघा, हे मी पनीरचे सगळे छोटे छोटे क्यूब करून घेतलेत. मी जास्त पनीर काही नाही घेतलेलं, कारण पनीर कोण जास्त एवढं सारखं सारखं असल्यामुळं आणि आपलं घरातलंच सगळं असल्यामुळं जास्त एवढं कोण खात नाही. आणि हे त्याची ग्रेव्ही किती सुंदर कलर आला आहे बघा, किती छान कलर आला आहे. आणि आता मी त्याच्यात हे सगळं लास्टला पनीर ॲड करणार आहे आणि एक वाफ काढून घेतल्यानंतर मी बंद करणार आहे. अशा पद्धतीने आपली पालक पनीर रेसिपी बनवून तयार आहे. आणि मी आता ह्याच्याबरोबर रोट्या आणायला सांगितलं, रोटी, पालक पनीर आणि भात. आजचं जेवण असं आहे माझं. आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला मला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला माझ्या चॅनलला विसरू नका. आणि आता अजून थोडा वेळ आहे, अजून जेवायला कोणाला नाही, शॉप आपली बंद नाही केलेलं, मुलगा तिकडे असतो शॉपिंगमध्ये. चार वाजता कॉलेजमधून आल्यानंतर तो शॉपीत जातो. आणि मिस्टर पण जाग्यावरती नाहीत अजून आलेले, त्यांना आता मी कॉल करून रोट्या घेऊन यायला सांगणार आहे. इथं आपल्या इथं भरपूर हॉटेल आहेत, त्यामुळे रोट्या काही आपल्याला अवेलेबल होत्यातच. अशा पद्धतीनं आपलं पांडे पालक पनीर बनवून तयार आहे. या सगळेजण जेवायला रात्रीचे साडेनऊ वाजत आले.